आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. आज संपूर्ण देशात रक्षाबंधन हा सण मोठ्या थाटामाटात साजरा केला जातोय. या सणाच्या दिवशी बहीण भावाला राखी बांधते आणि भाऊ बहिणीच्या रक्षणा रक्षण करण्याचं वचन देतो. आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देखील हा सण आनंदानं साजरा केला. लोककल्याण मार्गावरील पंतप्रधान निवासस्थानी मोठ्या संख्येनं उपस्थित शालेय विद्यार्थिनींनी पंतप्रधान मोदींना राखी बांधली. यावेळी पंतप्रधान मोदींनी या विद्यार्थिनींशी संवाद साधला आणि हास्य विनोदही केला. रक्षाबंधनाचा सण आज शनिवारी देशभरात मोठ्या उत्साहात साजरा होतोय. भाऊ आणि बहीण यांच्यातील प्रेम दर्शवणाऱ्या या सणानिमित्त पंतप्रधान नरेंद्र मोदींसह देशातील अनेक मान्यवरांनी देशवासियांना शुभेच्छा दिल्या. पंतप्रधान मोदींनी आज सात लोककल्याण मार्गावरील आपल्या निवासस्थानी आलेल्या अनेक शालेय विद्यार्थिनी आणि काही साध्वींनी राखी बांधली. मोदींनी केवळ शालेय विद्यार्थिनीकडूनच राखी बांधून नाही घेतली, तर ब्रह्मकुमारी या आध्यात्मिक संस्थेतून आलेल्या बहिणींकडून ही राखी बांधून घेतली. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.